क्लिअर केलेलं आहे. साहेबांना सर्व अधिकार आहेत. मी साहेबांना माझी इच्छा, साहेबांच्या समोर भाषण केलंय आणि असं आहे की साहेब आमचे सर्वोच्च नेते आहेत. साहेब आता त्याच्यावर निर्णय करतील. त्यांनी भाषणात सांगितलं सगळ्यांना एकत्रित बसून चर्चा करू.
तुम्ही राजीनामा देणार होतात का? आणि
राजीनामा देणार नव्हतो. मी सांगितलं की ही व्यवस्था जी आहे त्याच्यात नव्या पिढीची लोक आली पाहिजेत, त्यासाठी साहेबांनी योग्य तो निर्णय घ्यावा. साहेब घेतील ना निर्णय.
साहेब,
वही रह जाता है सर, तो सवाल वही रह जाता है कि आपने इस्तीफा दिया है या पेशकश की है या आप
मैंने इस्तीफा नहीं दिया. मैंने भाषण ऐसा किया कि पवार साहब आने वाले दिनों में इसके ऊपर आवश्यक तो विचार करे और निर्णय ले.
तुम्ही फक्त आता भाषणामधूनच सांगितलं की यापूर्वी देखील साहेबांना अशा प्रकारे
असं आहे की पुन्हा सांगितलं, मी मराठीत भाषण केलं. मी <laughs> असं का करताय?
तुम्ही
मी मराठीत हे भाषण केलेलं आहे आणि मी हे सांगितलेलं आहे की मी इतका वेळ काम केलेलं आहे, इथून पुढं आणखीन कोणाला जबाबदारी द्यायची असेल पवार साहेबांना तर ती त्यांनी योग्य तो त्यांचा विचार करावा.
तुम्ही केवळ भाषणातच सांगितलंय की यापूर्वी देखील साहेबांना भेटून प्रत्यक्ष तुम्ही सांगितलंय.
मी भाषण केलं ना, आता त्याच्या मागं कशाला तुम्ही जाताय? पुढं बघा ना. साहेब योग्य साहेब असं आहे की मी गेले 7 वर्ष हे काम करतोय. साहेबांना आणखीन वेगळा विचार करायला मुभा दिली पाहिजे. त्यांना योग्य तो निर्णय घ्यायची तयारी त्यांची त्यांना मोकळीक दिली पाहिजे आणि ते योग्य त्या बाबतीत सर्वांशी चर्चा करून निर्णय घेतील.
मागील काही दिवसांपासून तुम्ही मागील
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत तरी तुम्ही असा निर्णय का घेताय, म्हणजे असं विधान का केलं?
असं मी 7 वर्ष ते काम करतोय आणि त्यामुळे साहेबांनी त्याच्यावर योग्य तो निर्णय करून पुढं काय करायचं हे ठरवावं, यासाठी त्यांना मोकळीक देणं आवश्यक आहे.
मागील काही
या पदासाठी मी नाव कसं सुचवू शकतो? ते तुम्ही चौकशी करा जरा.
तुम्ही मागील काही दिवसांपासून नाराज असल्याच्या बातम्या होत्या. तुम्ही मागील काही दिवसांपासून अज्ञातवासात आहात असं देखील सांगितलं जात होतं आणि त्यानंतर तुम्ही आज या वर्धापन दिनाला अशा प्रकारचं वक्तव्य केल्यामुळे
मी अज्ञातवासात कधीच नव्हतो. मी ज्ञातवासात आहे. सर्वांना मी कुठं आहे ते माहीत असतं, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यामुळं मी या ठिकाणी 7 वर्ष काम करतोय. मी साहेबांना सगळे अधिकार आहेतच, मी देणारा कोण? त्यामुळे साहेब याच्यावर योग्य तो निर्णय घेतील आणि त्यांनी भाषणातही सांगितलं सर्वांशी चर्चा विचारविनिमय करून पुढं काय करायचं याचा निर्णय साहेब करतील.
दोन राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहे, दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहे. अजित पवारांसोबत गेलं पाहिजे असा एक आमदारांचा गट सातत्याने म्हणतोय. तुम्हाला देखील त्या आमदारांनी सांगितलं होतं.
तुम्हाला भेटले का ते आमदार?
भेटले, उत्तम जानकर भेटले, त्यांनी सांगितलं की आम्ही ते म्हणाले की आम्ही जयंत पाटलांना सांगितलेलं आहे, जयंत पाटलांना सांगितलं की पवार साहेबांकडे जाऊन हे आमचं मत मांडा.
ते काय म्हणतायत ते म्हणतायत.
या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू आहेत, आमदारांची चर्चा सुरू आहेत. या पार्श्वभूमीवरती तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब जाण्याचा निर्णय घेताय
हा, मग पुढे काय?
असं आहे का? म्हणजे या दोन्ही या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं तुम्हाला वाटतंय का?
सगळी स्टोरी सांगितली.
आणि त्यापूर्वी तुम्ही प्रदेशाध्यक्ष पदावरून लांब का जाता?
काय मला माहित नाही काय होणार आहे ते, पण मला असं वाटलं की आता सगळे एकत्रित गोळा झालेले आहेत, आपण ही इच्छा व्यक्त करावी. मग साहेब पुढं त्यांना जे योग्य वाटतं, शेवटी साहेब जे म्हणतील तेच अंतिम असतं, त्यामुळे साहेब जे ठरवतील ते पुढं चालू राहील.
येतील असं वाटतंय? येतील.
7 लोकांनी नाराजी देखील व्यक्त केली. 7 वर्ष काम केलेलं आहे.
येतील येतील.
नवीन चेहरा कोण आहे
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील असं वाटतंय का?
पक्ष विचार करेल.
ठीक आहे.